रोज नवऱ्याला नाश्त्याला काय द्यायचं आणि मुलांच्या टिफिनला तरी रोज रोज वेगळं काय द्यायचं हा प्रश्न घरातल्या प्रत्येक स्त्रीला पडत असतो. तर रोज तेच तेच पोहे उपीट खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल ना, तर आज पौष्टिक अशी पनीर भुर्जी sandwich ची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. ही रेसिपी खूप जास्त पौष्टिक आहे, कशी करायची लगेच पाहूया. पॅन गरम झाल्यावर यामध्ये घालूया 1 चमचा बटर. बटर जळू नये म्हणून चमचाभर तेल देखील यामध्ये घालायचं. 5-6 लसूण मी मस्त बारीक चिरून घेतले आहे, ते आपण बटरवर परतून घेऊया. तर बटरमध्ये ही पनीर भुर्जी केल्यामुळे ना ह्याचा स्वाद खूप छान येतो. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला, तो देखील आपण परतून घेऊया. पनीर भुर्जीचा स्वाद वाढवण्यासाठी काही घरगुतीच मसाले आपण यामध्ये घालणार आहोत. तर इथे मी घेतली पाव चमचा हळद, प्रत्येकी अर्धा चमचा धणे जिरे पूड, लाल तिखट आणि गरम मसाला. जर गरम मसाला नसेल तर तुम्ही यामध्ये ना किचन किंग मसाला देखील वापरू शकता. आता हे सगळे मसाले आपण परतून घेऊया. आता तुम्ही बघितलात की आपण खूप जास्त बटर किंवा तेलाचा वापर केलेला नाही आहे. यामध्ये घालूया अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो पण आपण व्यवस्थित परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं आणि मसाले जळू नये म्हणून थोडंसं पाणी यामध्ये मी घातलं आहे, कारण यामध्ये आपण तेल बटरचा वापर कमी केला आहे, त्यामुळे मसाले थोडेसे लागू शकतात. बारीक चिरलेली सिमला मिरची घालूया आणि 1 लिटर दुधापासून इथे मी पनीर बनवून घेतलं आहे, ते पनीर देखील आपण यामध्ये ॲड करूया. पनीरला तसं स्वतःचा असं काही स्वाद नसतो, त्यामुळे या मसाल्यांमध्ये ना पनीर आपण मस्त एकजीव करून घेऊया. आणि आपली पनीर भुर्जी अजून छान टेस्टी होण्यासाठी, चटपटीत होण्यासाठी इथे मी 1 चमचा टोमॅटो केचप ॲड केला आहे, ते देखील आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता 1-2 मिनिटातच आपली पनीर भुर्जी तयार होईल. पनीर भुर्जी तयार झालेली आहे. आता यामध्ये जर कोथिंबीर असेल तर तुम्ही वरून थोडीशी कोथिंबीर घालू शकता. आता लगेचच आपण ह्याचे sandwich करायला घेऊया. ब्रेडच्या ज्या साईडला बटर लावलेलं आहे ती बाजू मी तव्यावर ठेवते आणि त्यावर लगेचच पनीरचं जे आपण स्टफिंग केलेलं आहे ना किंवा पनीर भुर्जी केलेली आहे ती आपण यावर घालून घेऊया. पनीर भुर्जी अगदी सढळ हाताने वापरायची, अजिबात कंजूसपणा करायचा नाही, म्हणजे हे आपले sandwich ना अगदी प्रोटीन रिच असे होतात. तर इथे मी जो ब्रेड घेतलेला आहे ना तो देखील मी गव्हाचा ब्रेड घेतलेला आहे. त्यावर ब्रेड स्लाइस ठेवून आपण पुन्हा हे कव्हर करूया आणि ब्रेडला पुन्हा थोडंसं अगदी बटर लावून घेऊया. खूप जास्त बटर लावायची गरज नाही आहे, थोडंसं प्रेस करून आपण हे भाजून घेऊया. तर अगदी छान खमंग अशी ब्रेडची आपली एक साईड भाजली गेलेली आहे, दुसऱ्या बाजूने देखील आपण हा ब्रेड असाच भाजून घेऊया. पहा, मस्त गरमागरम पनीर भुर्जी sandwich आपले तयार झालेले आहे. जाळीवर काढून घेऊया, म्हणजे sandwich आपले हे सॉगी होणार नाही आणि हे sandwich थंड जरी झाले ना तरी देखील मस्त क्रिस्पी राहतील. मुलांच्या डब्याला देखील तुम्ही हे sandwich देऊ शकतात, अजिबात नरम पडत नाही. फक्त ते व्यवस्थित थंड करून मगच डब्यात भरायचे. पहा झालेत की नाही मस्त. टोमॅटो केचप बरोबर आपण हे sandwich सर्व करूया. नेहमी तेच तेच कांदा पोहे खाण्यापेक्षा ना अशा प्रकारचा प्रोटीन रिच नाश्ता एकदा करून पहा, तुम्हाला हे sandwich नक्कीच आवडतील. कशी वाटली तुम्हाला आज पनीर भुर्जी sandwich ची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच हेल्दी टेस्टी रेसिपीसाठी फॉलो करा.